हास्यास्पद आहे म्हटलं.
जयंत पाटीलच आजकाल इररेलेव्हंट झाले आहेत. मला हे माहिती आहे की ते त्यांच्या पक्षात इतके नाराज आहेत की त्यांच्या पक्षात त्यांना कोणी विचारत नाही. त्याच्यामुळे अलीकडच्या काळात असे स्टेटमेंट ते देत आहेत. बघा, कुठे दिसत आहेत का तुम्हाला जयंत पाटील? एवढी मोठी निवडणूक चालली आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण दिसतं? शरद पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार. जयंत पाटील आहेत कुठे?
म्हणजे तुमचा इशारा घराण्याकडे पण?
घराणेवाद, घराणे.
नाही, आता ते सगळं तुम्ही समझदार को इशारा काफी, आप समझदार लोग हो.
कल्याणमध्ये श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवाराला भाजपकडनं विरोध होतोय, गायकवाड.
भारतीय जनता पक्षाकडनं विरोध नाही. श्रीकांत शिंदे हे कल्याणमधले शिवसेनेचे उमेदवार असणार आहेत, ते महायुतीचे उमेदवार असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणार आहे पूर्ण ताकदीने आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांनी डॉक्टर श्रीकांत शिंदेंना कल्याणमधनं आम्ही सगळे म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, रासपा, आमची जी एक बृहद युती आहे, ही युती त्या ठिकाणून त्यांना निवडून आणेल हा मी विश्वास व्यक्त करतो.
सर्व कार्यकर्ता.